एकोणचाळीस वर्ष बँक ऑफ महाराष्ट्रासाठी सेवा करून सव्वीस फेब्रुवारीला निवृत्त झालेले राज चौधरी यांनी आप्त स्वकीयांसाठी आनंद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. सस्नेह भोजनासोबतच सुरेल गीत मैफिलीचा आनंदही इथं लुटता आला. मनुष्य निवृत्त होतो म्हणजे त्या कामाच्या व्यापातून आराम मिळतो, पण राज चौधरींचं आयुष्य पाहता व्यापातून मुक्ती नव्हे तर व्यापांची व्याप्ती वाढते असंच चित्र आहे.
याच्यानंतर
एकोणचाळीस वर्ष बँक ऑफ महाराष्ट्रसाठी सेवा करता करता सदतीस वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, वीस वर्ष क्रीडा भारती, वीस वर्ष केशव माधव पतसंस्था, बारा वर्ष अपंग कल्याणकारी, दहा वर्ष पूर्व सैनिक सेवा परिवार, तीन वर्ष जनता पार्टी इतका प्रचंड सेवाकाल. आपल्या मोठ्या भावाच्या निवृत्तीनिमित्ताच्या आनंद मेळाव्यात बोलताना सदैव विनोदाची संगत करणारे प्यारेलाल चौधरी भूतकाळाच्या आठवणीनं काहीसे गंभीर झाले.
आम्ही शिवाजीनगरला राहत होतो. पूर्वी एकच खोली होती. एका खोलीमध्ये सगळे आम्ही राहत होतो. मी धाकटा असल्यामुळे मला दोन वेळेला जेवायला मिळायचं. बाकी सगळे जण एक वेळ जेवून आपलं उपासमारीने जगलेले आहेत. सर्वसाधारणपणे चौऱ्याहत्तरला राज नोकरीला लागला, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरच्या दरम्यान कधीतरी. राज त्या नाशिक जिल्ह्यातल्या कुठल्या कुठल्या गावांमध्ये, म्हणजे मला तरी आता त्या पैठणच्या जवळ कुठंतरी अजून कुठे कुठे अशी गावांची सायखेडा, हा सायखेडा की म्हणतात त्या ठिकाणी त्यावेळेला त्या ब्रँचमध्ये साप बीप पण निघायचे पावसाळ्यात. अशा ठिकाणी तो राहून तिथून पैसे पाठवायचा. त्याच्यावरती आमच्या कुटुंबाची रचना त्यावेळेला सुस्थिती झालेली होती. सुस्थिती त्या काळात आमची सुस्थिती म्हणजे आम्हाला दोन वेळेला खायला मिळत, सगळ्यांना खायला मिळत होतं, ती सुस्थिती होती आमची. एका घरामध्ये आम्ही त्यावेळेला मला आठवतंय की सव्वीस जण आम्ही सगळेजण होतो, सव्वीस जण असायची. पहिली गाडी राजची स्कूटर आली होती आमच्या घरात, खूप काहीतरी एम एम ए काहीतरी नंबर होता त्याचा, त्याला आम्ही मम्मा म्हणायचो. ती पहिली स्कूटर आलेली होती. आमच्या घरातली आत्ताची सगळी मंडळी आहेत ना, सोळा नाही सॉरी पंधराव्या वर्षापासून गाड्या चालवायला लागली.
पण मी अठरा वर्षाचा पण झालेलो होतो, पण लायसन नव्हतं माझ्याकडं. आणि त्यावेळेला मी गाडी पळवली होती. राजने मला धपाटा घातला होता. परत गाडीला लायसन असल्याशिवाय हात लावायचा नाही. पण आमच्या घरातले पुढची पिढी, आम्ही तसा धपाटा मारू शकलो नाही कोणाला, कारण शक्यता आहे तेवढा धाक आम्ही त्यांच्यावर ठेवू शकलो नसेल.
माणसाने येणाऱ्या क्षणाक्षणाचा वापर कसा करून घ्यावा हे खरं तर राज चौधरी यांच्याकडून शिकावं. कधीकाळी फाटक्या कपड्यात वावरणारे हे कुटुंब आज सुटाबुटात शोभून दिसतंय ते प्रामाणिकता आणि माणुसकीच्या जोरावर. या आनंद मेळाव्यात कल्याणी शेटे आणि दीपक चौधरी या दोन उदयोन्मुख कलाकारांनी गाणी गाऊन वातावरण संगीतमय करण्याचा प्रयत्न केला.
हो सप्तस्वरानो लय शब्दानो जगेन तुमच्यासाठी. प्रकाशदायी सूर्य तुम्ही, प्रकाशदायी सूर्य तुम्ही, तुम्ही बरसते मेघ, तुम्हीच माझ्या मध्ये पेरिली, तुम्हीच माझ्या मध्ये पेरिली नवहिरणाची रेख, तुम्हीच माझे सात सूर्यन, तुम्हीच माझे धरती. सप्तस्वरानो लय शब्दानो जगेन तुमच्यासाठी.
मी तुला पाहिले अन मनात माझ्या, वादळ उठले भान हरवले, भान हरवले. मी तुला पाहिले, मी तुला पाहिले. अवचित सारे घडून गेले, कळण्याआधी जीव गुंतले. शब्दा वाचून भाव उमगले, युगायुगांचे नाते जुळले.
राज सरांबद्दल प्रत्येक जण भरभरून बोलताना दिसला. राज सर आणि आपल्या कुटुंबाबद्दल बोलताना त्यांची बहीण पुष्पा कनोजी यांनी गौरवोद्गार काढले.
शिक्षिकेची नोकरी करत असताना एकदा पहिल्यांदा भाषण करण्याचा योग आला आणि सेवाभाव काय असतो तो त्याने मला सांगितला. आणि त्यावेळेला म्हणजे आमचं घर संघासाठी असणारं एक सदैव चोवीस तास उघडं असणारं शिवाजीनगरचं घर, येणारा जाणारा चहापासून जेवणापर्यंत त्या छोट्याशा खोलीत ओट्यावर, दुकानाच्या ओट्यावर झोपण्याची व्यवस्था करून असे आम्ही अतिशय प्रेमाने वसुधैव कुटुंबकम जपणारं आमचं घर. आणि मी एकदा त्यांना म्हटलं, काय रे मी म्हणू त्या भाषणात, मला कळेना बाबा. आणि प्रत्येक वेळेला सांगितलं की संघाचं एखादं पद्य त्याचं असायचं. आणि मला म्हणाले, तू शिक्षिका झालेली आहेस, नुसती शिक्षिका होऊन मला चालणार नाही, शिक्षिकेकडे ध्येयवाद असला पाहिजे. आणि त्याचा शब्द मी आजपर्यंत जपत आहे, पुढे सुद्धा जपणार आहे. आणि त्याने ज्या दोन ओळी सांगितल्या त्या मी आयुष्यात माझ्या पूर्ण लक्षात ठेवल्या आणि त्याप्रमाणे मी वाटचाल करते. त्या ओळी अशा आहेत: ईर्ष्या आमुची, ईर्ष्या आमुची कधी नसावी, क्षणिक पुराचे पाणी. ईर्ष्या आमुची कधी नसावी, क्षणिक पुराचे पाणी. कार्यमग्नता जीवन व्हावे, कार्यमग्नता जीवन व्हावे, मृत्यू ही विश्रांती. मृत्यू तर मी म्हणणार नाही, पण जोपर्यंत या जीवात जीव आहे तोपर्यंत माझ्या वडिलांनी दिलेला संस्कार, माझ्या आईने दिलेली श्रमप्रतिष्ठा ही आम्ही भावंड जपणार आहोत.
या कार्यक्रमासाठी जीवाभावाचे सगळे कर्मचारी चौधरी सरांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यास हजर होते. तर सूत्रसंचालन केलं विनिता आपटे यांनी.